राष्ट्रहिताचा बुलंद आवाज, Rashtrapratham News.
लोक जनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री चिरागजी पासवान यांना धमकी देणाऱ्यावर कारवाई करावी म्हणून निवासी उपजिल्हाधिकारी स्नेहल कनीचे यांना निवेदन दिले आहे. लोकजनशक्ती पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय मंत्री चिरागजी पासवान साहेब यांना एका माथेफिरूने बॉम्बद्वारे जीवे मारण्याची धमकी दिली आहे. त्यामुळे सदर माथेफिरूवर कारवाई झालीच पाहिजे, पण या पाठीमागे कोणती तरी अदृश्य शक्ती असण्याची दाट शक्यता आहे. बिहारमध्ये निवडणुका येऊ पाहत आहे, त्यामुळे अशा अज्ञात व्यक्तीकडून असे प्रकार केले जात आहे. त्यामुळे केंद्र शासनाच्या मंत्रालयाने याचा शोध लावून जनतेसमोर आणणं गरजेचं आहे. आमच्या नेत्याच्या जीवास धोका असल्याने त्यांच्या सिक्युरिटीत आणखीन वाढ केली आहे. केंद्रीय गृहमंत्री कार्यालयाने तातडीने वाढ करावी अशी विनंती सांगली जिल्हा लोकशक्ती पक्षाच्या वतीनं केंद्रीय गृहमंत्री अमित शहांना माननीय राज्यपाल महोदय, महाराष्ट्र राज्य यांच्याद्वारे निवासी उपजिल्हाधिकारी स्नेहल कनीचे यांना निवेदन देण्यात आलं आहे. यावेळी सांगली जिल्हा अध्यक्ष पुष्कराज कांबळे, महासचिव सुरेश पाटील, राजेश छाजड, राहुल माने, ओंकार कांबळे, अक्षय सुतार, दिनेश कांबळे, काकासाहेब देसाई आणि पदाधिकारी उपस्थित होते.
लोक जनशक्ती पार्टी रामविलास या पक्षाचे राष्ट्रीय नेते चिरागजी पासवान साहेब, केंद्रीय मंत्री यांना काही अज्ञात व्यक्तींनी जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने माननीय कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहे आणि ते माननीय कलेक्टर साहेबांनी ते निवेदन स्वीकारलेलं आहे. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने. लोक जनशक्ती पार्टी रामविलास या पक्षाचे राष्ट्रीय नेते चिरागजी पासवान साहेब, केंद्रीय मंत्री यांना काही अज्ञात व्यक्तींनी जीवे मारण्याची धमकी दिलेली आहे. त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने माननीय कलेक्टर साहेब यांना निवेदन देण्यासाठी इथं आलेलो आहे आणि ते माननीय कलेक्टर साहेबांनी ते निवेदन स्वीकारलेलं आहे. आम्ही या गोष्टीचा निषेध करतो लोक जनशक्ती पार्टीच्या वतीने.